हे आमचे मित्र आहेत, लक्ष्मण पोळ यांचं टेलरचं दुकान आहे, श्री टेलर आणि सूट स्पेशालिस्ट. हे आहे तुमच्या इथे फुडलँड हॉटेलच्या बाजूला, अगदी बाजूला लागूनच आहे. हे फुडलँड हॉटेल आहे आणि हे तुमचा पाच नंबरचा रस्ता आहे. हे तुमचं लाल चौकी चौक आहे. फुडलँडचं दुकान, श्री टेलर सूट स्पेशालिस्टचं दुकान आहे. ते बघूया आपण आपल्या जाऊन काय आहे ते. हा भाऊ साहेब, नमस् नमस्कार नमस्कार.
हो, नमस्कार.
काय म्हणताय, कसं म्हणतो धंदा वगैरे?
मस्त, एकदम फर्स्ट क्लास.
फर्स्ट क्लास आहे ना? अच्छा.
हो.
ते तुमचे बघूया काय आहे साधारण तुमच्याकडे. अरे वा वा. हे इथं कटिंगचं टेबल आहे आणि इकडे तुमच्या मशीन वगैरे आहेत. मशीन किती आहे तुमच्याकडे? हे एक मशीन आहे. नाही, हे दोन मशीन आहेत आतमध्ये. आणि तुमचं काय कपड्याचा रेट काय साधारण शिलाईचा?
नऊशे रुपये.
किती?
नऊशे रुपये.
नऊशे रुपये की शर्ट पॅन्ट की काय?
हा, शर्ट आणि पॅन्ट.
शर्ट पॅन्ट दोन्ही नऊशे रुपये का?
हो हो हो. पाचशे रुपये पॅन्ट आणि शर्ट चारशे रुपये.
अच्छा. आणि सूट वगैरे काय शिवता का तुम्ही?
सूटचं तीनशे रुपये, तीन हजार रुपये.
तीन तीन हजार रुपये सूट शिलाई, कम्प्लीट सूट.
हो हो हो, पुरा कंप्लीट.
आणि आणि सफारी वगैरे?
सफारीवर सोळाशे रुपये.
सोळाशे रुपये सफारी.
हो.
अच्छा. हे शर्ट पॅन्टला साधारण कपडा किती लागतो साहेब?
शर्टला आपल्याला लागतो अडीच मीटर आणि पॅन्टला एक वीस लागतो.
अडीच मीटर. एक वन पॉईंट.
गाठ झाला एका वीस एक चाळीस लागतो.
अच्छा, असं आहे का? ते साधारण यांचं दुकान आहे, लाल चक्की चौकातच आहे. ते लाल चक्की चौक आहे आणि चौकापासून अगदी अर्ध्या मिनिटावरती त्यांचं दुकान आहे. ते बाजूला हॉटेल आहे त्यांचं मोठं, त्या हॉटेलच्या बाजूला समोर बघा. तर हे आमच्या मित्राकडे मी नेहमीच कपडे शिवतो आली बरेच वर्षापासून मी ते कपडे शिवतो. माझे कपडे फार छान शिवतात ते. आणि त्यानुसार हे दुकान तुम्हाला छोटं वाटत असेल, परंतु इथे तुम्ही येऊन जर पाहिलं ना तर त्यांच्याकडे भरपूर कपडे शिवायला आलेले आहेत आणि ते नेहमीच चालू असतं त्यांचा. दिवाळीला तर त्यांच्याकडे एवढी रांग लागते की ते कपडे मिळा पंधरा दिवस महिनाभर मिळतच नाही असं त्यांच्या. आणि त्यांची कारिगिरी एवढी चांगली आहे की तुम्ही एकदा येऊन बघा आणि तुमचं जर समाधान झालं नाही तर मला सांगा. फर्स्ट क्लास कपडे शिवतात ते. सफारी वगैरे तुमचं सूट वगैरे असू द्या, शर्ट पॅन्ट असू द्या, काही असू द्या, तुम्ही या आणि एकदा तुमचं येऊन कपडे शिवून बघा, तुम्हाला फार चांगलं वाटेल. धन्यवाद. चला तर यांचं आता मी व्हिडिओ आता मी उद्या अपलोड करणार आहे, त्यासाठी आता व्हिडिओ काढलेला होता. ठीक आहे, आता मी व्हिडिओ संपवतो.